सर्वांना जय एकविरा. आज मी आणलेली आहे आपट्याची रानभाजी. तुम्ही बघू शकता ही भाजी किती छान आहे, एकदम हिरवीगार आणि एकदम फ्रेश भाजी आहे. याची पानं अशी असतात. तर हीच भाजी आज आपण बनवणार आहोत. तर ही मला रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर अशा प्रकारे ती भाजी पहिला साफ करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी साफ करून घेते. त्यानंतर आपण जशा पालेभाज्या कापतो तशीच पा भाजी कापून घ्यायची आहे. एकदम बारीक बारीक करून घ्यायची आहे मस्त अशा प्रकारे. खायला पण खूप छान लागते आणि पौष्टिक पण आहे. तर अशीच आता आपण सर्व भाजी कापून घेतोय. तर इथे सर्व भाजी कापून झालेली आहे आणि स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून झालेली आहे आणि एक उकळी काढून शेगडी बंदसुद्धा केली. त्यानंतर मी इथे टोप गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि मीडियम साईजचे दोन कांदे घेतलेले. तेल मस्त गरम झालेलं आहे, त्यात कांदा टाकला आहे. दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. भाजीला आपण परत एकदा धुवून एकदम पिळून घेणार आहोत. अशा प्रकारे आता कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे. मऊसूत होईपर्यंत चांगला शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यात मी घालते चार ते पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून. अशा प्रकारे लसूण ठेचून घालायचा आहे. चांगला शिजवून घ्यायचा आहे. कांदा, मिरची, लसूण चांगला शिजवून घेतोय. बघू शकता कांदा मस्त गुलाबी सर झालेला आहे. तर आता आपण यात घालतोय टॅमॅटो. तर टॅमॅटो पण एकदम मऊसूत शिजवून घ्यायचा आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आता. बघू शकता मस्त टॅमॅटो लगेच शिजला जातो, लगेच मऊ होऊन जातो तो. अशा प्रकारे शिजवून घेतोय. इथे बघू शकता सर्व भाजी अशी शिजून झालेली आहे. तर आता यात मी घालते थोडीशी हळद, थोडीशी हळद. जर तुम्हाला भाजी तिखट हवी असेल तर त्यात तुम्ही मिरची वाढवू शकता. आपण हळदीवरच बनवतोय. तर आता आपण यात टाकतोय भाजी. बघू शकता मस्त पिळून घेतलेली एकदम. तिला आता आपण मिक्स करून त्यात चवीनुसार घालतोय मीठ आणि मिक्स करून घेतोय. अशा छान अशा भाज्या बनवत जा, मुलंसुद्धा आपली खातात, पौष्टिक असतात, त्यांना पण हे पौष्टिक काही खायला होतं. माझी मुलं तर खूप म्हणजे सर्वच भाज्या खातात, त्यांचे काही नखरे नसतात भाजी खायला वगैरे, ते सर्व पालेभाज्या खातात. तर अशा प्रकारे बनवा, जास्त तिखट नाही, जास्त तेलकट नाही. झाकण देऊन आता आपण बारीक शेगडी करून शिजवून घेतोय. तर बघू शकता मस्त अशी वाफ निघालेली आहे.
चांगलं मिक्स करून घेतोय परत. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. ते बऱ्यापैकी आता भाजी आपली शिजून झालेली आहे. बघू शकता मस्त एकदम कोरडी झालेली आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण परत झाकण देऊन शिजत ठेवतोय. बघू शकता भाजी एकदम शिजून झालेली आहे मस्त. वास पण खूप छान सुटलेला आहे. तर आता आपण घालतोय शेंगदाण्याचा कूट. नॉर्मलसे असे थोडेसे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. एकदम जास्त पण नाही भाजायचे, फक्त साला निघतील एवढे शेंगदाणे भाजायचे आहेत. कूट करून भाजीत घालून घ्यायचे आहे. मुलं पण आवडीने खातात आणि घरातले जे कोणी भाजी खात नसेल ते सुद्धा आवडीने भाजी खातात. तर अशा प्रकारे भाजी बनवून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. तर इथे भाजी एकदम रेडी झालेली आहे. तर आता आपण एक वाफ अजून काढतोय, शेंगदाणे टाक शेंगदाण्याचा कूट घातलाय म्हणून. तर इथं आता भाजी पूर्णपणे रेडी आहे खाण्यासाठी. तर नक्की ट्राय करा भाजी, तुम्हाला ही मार्केटमध्ये वगैरे भेटली जाईल. अशा प्रकारे भाजी एकदम रेडी झालेली आहे. जर तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा. खाण्यासाठी आता इथे भाजी रेडी झालेली आहे. तर थोडं आता अजून आपण शिजवून घेतोय. शेंगदाण्याचा कूटसुद्धा चांगला शिजला पाहिजे म्हणून अशा प्रकारे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता भाजी किती छान दिसायला पण छान आहे आणि खायला पण खूप छान लागते. तर इथे आता भाजी रेडी झालेली आहे. शेगडी मी केली बंद. ही भाजी एकदम रेडी. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर माझ्या व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट करून नक्कीच करा.